काय बाय पाऊस नदी नाले एक करून टाकले, यायना यायना यायना, माणूस पाहते येड्याच्या बोड्यावानी वाट. आणि काय चालू झालं बाई दोन तीन दिवसापासून, वावरात जायचं सुंभार नाही का घरात बसायचं सुंभार नाही, सारी दानापान केली बाई.
नमस्कार.
नमस्कार.
हा गाजराबाई आपणच का?
हा हा, तुम्ही कुठले?
आम्ही आमच्या गावचे.
अहो जस्ते जस त्याच्या गावचंच राहत.
हा नाही ते आम्ही ते कोणचे याचे पंढरपूरच्या पुढचे न बारामती.
शमनापूरचे, बारामती. काय म्हणते
ब तुम्हाला काम घेऊन आलतो बाई.
काय हो?
हा ना, मला मी लय सगळ्या गावात फिरलो, माझी सोयच व्हाय ना.
हां
म्हणलं मग तिने प्रत्येकानं तुमचा नंबर ॲड्रेस दिला म्हणून आलोय.
हम्म.
मग आलो इडो मग.
साऱ्या गावात हिंडले.
हा येईन लोक.
अन काय?
मी काय म्हणतो बाई, तुम्हाला एक असं माझ्या म्हणण्यातलं बोलू का तुम्हाला?
हं बोला ना, बोला.
हां, तुम्हाला काय राग नाही येणार ना?
राग यायसारखा असेल तर बोलूच नको बाबा, नाही तर चपलान तोंड ठेशीन,
नाही नाही, तसं एवढं काय मोठं नाही विषय.
किरडावानी तोंड हानील.
नाही एवढं मोठे.
हा मग हं हं
मी काय म्हणतो बाई, ऐका ना, माझं सामान आहे ना रात्रभर आहे ना तुमच्या खाल्या जागेवर टेकू द्या ना मला.
हं तुमचं सामान माझ्या खालच्या जागेवर टेकू द्या म्हणजे?
हा ना, हो रात्रभर हातात धरिले.
मग तू तो रात्र रातभर तो सामान हातामध्ये धरलं तर तो मला काही उपकार केला का काय? तो सामान तिकडे चुलीमध्ये घाल ना.
अगं चुलीत नाही ना, कसं काय घालू मग, माय पंचायत होईल ना.
बरं तरी तो मला विचारलं बाबा, नाही तुम्ही लई मोकळी डाकळी बसेल होते.
<laughs> नाही तसंच नाही काय.
हा बाई, टेकून मोकळा झाला असता.
<laughs> बरं मी काय टेकू द्या ना खरं.
हा ए बाबा, मी काय अशी तशी बाई नाहीये. आणि तुला कोणत्या गदडीने का कोणत्या भाड्याने नंबर दिला मायवाला का तू आमक्या आमक्या ठिकाणी जाय?
बाई माझं सामान एवढं मोठं नाही, लय छोटे.
हम्म तो लहान असू नाही तर मोठा असू, मला त्याच्याशी काय करायचं? मला काय ते चाटायचंय काय धरून?
चाटू नका पण ठेवून द्या ना.
अरे बाबा, मला चाटायचं नाही, मला पाहायचं नाही, टेकवायचं तर विषय वेगळाच आहे.
बरं मी काय म्हणतो बाई, सामान ठेवायचे किती पैसे घ्यायचे रात्रभर तिच्यावर?
भाऊ तुला एक बात बोलू का?
हा
मी काय तू जसं समजू राहिला ना तशी मी काय अशी तशी बाई नाहीये. त्याच्यामुळे ना तो सामान तू गावात कोणत्या बाईच्या खालच्या जागेवर टेकव, मा काहीच म्हणणं नाही.
बाई तुम
माय जागेला जागेचं तुला सांगितलं कोणा मला त्याचं सांग तू पहिलं.
मला ते यांना सांगितलं ना, तो नाही का बाबूराव ना.
त्याचं जाऊ दे तिकडं जाळ होऊ दे, त्याचं मा पहिल्यापासून क्रॉसिंग आहे.
हा का, तो म्हणा तिथं सा तिच्याकडे
हा आणि आता त्याच्यात तो मायवाला वैरी तो त्याचं नाव घेतलं मी, तो सामान टेकून तरी देईन का?
दे ना का बाई टाकून, मी तुला धरतो लागलं सर.
हा तू माय धरू नको बाबा, लांबच बस माझं मानवरा बघ कमी मायवाले धरायला.
बरं मी काय म्हणतो बाई, पैसे घे ना सामान.
तुला का काय तो का काही नगरपालिकेचा माल वाटला काय कुणी यायचा आणि धरायचा?
ते म्हणा ते म्हण तिचं लय मोठं आहे म्हणा.
मा मोठा असू नाही तर बारीक असू, तुला त्याच्याशी काय घेणं पडलं?
ते म्हणे सगळे कोण गुतेले मधलं मोकळं आहे तिचं म्हण.
अरे बाबा पण मा मोकळा असू दे नाही तर मायवाला दाबेला असू दे नाही तर कसा असू दे, तुझा आणि माझा संबंध काय येतो?
असं नको करू ना, असं नको करू बाई.
हा भाऊ मला जमणार नाही, मी तुला खरं सांगते. तिकडं तो जाळ कर आणि ज्यांनी तुला पाठवलं आणि त्याचा तिकडं जाळ कर.
ए बाई जाळ सामानाचा करते का माझ्या?
हा
मग सामानाचा जाळ केला मग मी काय करू पुढचं?
तू तिकडं काही कर, मला काय घेणं पडलं तो अशी
अगं परा दिवशी पेट पेटाना माझं सामान.
पेटता पेटा ना म्हणजे
हा ते सगळं ओलं व्हायला होतं ना.
तो सामान.
हा
मग सामान कोणाचं वल्ल झालं पेटवी त्या का काय?
आता तू तर मध्ये सामान पेटवा बाई. त्या दिवशी मी उपाशी झोपलो.
हा
आता काय करते आहे ते बरं
आता उपाशी झोपायचं आणि तो सामानाचा काय संबंध?
ऐका ना बाई, रात्रभर फक्त माझ सामान टेको द्या बास, तिडून पुढे ना मी तुमचे लय उपकार जाणीन.
तू इकडं कुठं सरकत चालला? वाण्याला दिली वस्त्री हळूहळू पाय पसरे. आता काय खालच्या जागेत घुसतो का काय? तुला सांगितलंच कोणा बाबा माई खालची जागा मोकळी म्हणून.
पण बाई माझं लय भारी आहे.
हा सामान टेकवायचा विषय बाजूला ठेवला आणि तू हळूहळू चाललाय सरकत, घुसतो का काय?
त्या बाबूरावनं मला सांगितलं म्हण
मनचंदाच दिसतो त्या बाबूरावचं काय खरंय?
काय
बघले बारा खिशात गारा, त्याचं काय खरंय?
तो म्हण गाजराबाईचे ना सामान ठेवायला जागा आहे म्हण, म्हण तिच्या तिच्या सामान टेकव म्हण जाऊन.
हम्म ए बाबा तो बाबूराव सोडून मी कोणाला जागा देत नाही मायवाली खालची.
बरं वरच्या वर टेकू दे ना, मध्ये नको टेकून देऊ.
हा नाही नाही मा त्याच्या सामान त्याच्या सामानाचं आणि माय खालच्या जागेचं बरोबर माप बसेली.
हा का?
हा तुला त्या त्याचं सामान बाजूला काढलं का लगेच तुला त्यांना जागा दिली का काय?
तो मला मग
त्याला येऊ द्या फक्त, त्याला नाही बुक्कीत आडवा केला तर काय बुक्कीत टेंगुळ आणते त्याला मी.
काय नाही सामानाला तिच्या सामानाला
अरे वा अरे वा, म्हणजे त्याला दिली जागा मी खालच्या खालची जागा त्याला दिली मी, तो लगेच पाय बाऱ्या दुसऱ्याला तिकून तिकडे सेटिंग लावून राहिला काय?
त्याला आहे ना मी नाईटी पाहिली होती. मग तो म्हण जाय गाजराबाईचं
अरे बाबा तू त्याला नाईन्टी पाच नाही तर सगळं दीड क्वार्टर त्याच्यावाल्या नरड्यात अटकून दे, मला काय घेणं पडलं?
पण टेकू दे ना रात्री दिवस सामान.
मी रिकामी बाई नाही, मी त्याचं सोडून कोणाचं सामान टेकून देत नाही.
बाबा बाई मग पार्टी मी मामा काढून घेऊन जातो लगेच घरी.
काय म्हणतो?
मामा सामान आहे ना मी पार्टीच घेऊन जातो लागलो सर, मा वाटलो करतो तिकडे, पण रात्रभर सामान टेकू दे ना का बाई.
हम्म तो वालं तुला गावापैकी कोणी दिसलं नाही का रे बाबा?
त्या बाबाराव तोच नाव सांगितलं ना.
त्याला काय तो उमण्या वानाचा, त्याला काय कामधंदा आहे? सारे गाव एक बाजूला आणि त्यांना माक दिलंय पाठून. हे काय बाई माझ्या डोक्याला साडेसाती लावली तो.
आता ते म्हण तिची जागा लय आईस पैसे म्हण,
पण मला त्याचं सामान सोडून कोणाचं सामान आवडत नाही. तू काय त्याच्या नावाचा परुकाळ करू राहिला?
मग ते सामान आतमध्ये टाकेल का?
त्याचं सामान राहतं काय मग
माव बघ त्याच्या मध्ये असं माव वरच्या वर ठेवा बघते.
भाऊ जमणार नाही.
जमणार नाही, ती काय सरकारी जागा नाही.
मग पैसे घे ना बाई.
ती ती पैशाला तोयवाला काडी लाव तिकडं, तोयवाला सामान तिकडे चुलीत घाल एखाद्या.
मग तुझ्या नवऱ्याचा फोन, तुझ्या नवऱ्याला फोन कर.
का बरं?
म्हणा शिरपतरावचं सामान टेकवायचं म्हणा, टेकून देऊ का?
तू एक बात बोलू का तुम्हाला शिरपतराव? माय नवऱ्याला जरी फोन केला आणि नाही बी केला तर माय नवऱ्याला सुद्धा माहिती आहे की हिच्या खालच्या जागेमध्ये ना ही एक टायमाला मा सामान बाजूला काढी ती, पण बाबूरावच टेकवी ती. तेव्हा मा नवरा कुठून आलाय? त्या बाबूराव समोर आहे ना मी कोणाचं चालून सुद्धा देत नाही, मा नवऱ्याचं सुद्धा बाजूला करते, पण त्याचं सामान पहिलं माझ्या खालच्या जागेत टेकी ती, ते फिक्स करून गेले.
मग ते फिक्स करून गेले का?
आणि तू कुठून चालला उरड फुक्या?
दुसरं कोण चालत
बाबूरावना पाठवलं आणि बाबूरावना पाठवलं. काही सरकारी काम आहे का काही त्याचा सही शिक्का घेऊन आला आणि टेकू दे मा सामान खालच्या जागेत.
तो तर म्हणा मग माझं सामान काढलं तर तुमचं टेकवलं काय अडचण नाही म्हणा बाबराव म्हणा.
कोण म्हणलं? माय मायवाला विचार घ्यायचा ना त्यांना.
आता आता तो विचारत त्याला
तो का माय खालच्या जागेचा मालक झाला का काय त्याला टेकून देते तर?
आता.
म्हणजे हा खालचा सात बारा का त्याच्या नावावर केला काय मी?
बरं ऐक ना एवढं काय होतं माहिती का, रात्री ना रात्री अक्षरशः आम्ही सगळे उपाशी.
हा आता उपाशीचा आणि सामान टेकवायचा काय संबंध आला शिरपतराव?
नाही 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 कुठे टेकून देणार, इतके टेन्शन आलं. रात्री अक्षरशः आम्ही वीस रुपयाची वेळ बागावलं.
आता भेळीचा आणि त्या सामानाचा काय संबंध आला? मला काही तुमचा काही गंडीदारच कळा ना बाबा.
काय
मग
सगळ्या गावात फिरलो, पर मग प्रत्येकाच वावर गोतेलं ना.
हा
मग तिने सांगितलं म्हणा तिचं मोकळं म्हणा.
वावर गुतेले म्हणजे काय?
तू का सगळे दरकाचा भाग आहे ना, हा आहे का नाही?
हा हं हाय.
आणि ते मधलं वावर मोकळं आहे ना, हा मग त्याच्यात माझं सामान टेकू दे म्हणलं असं.
हा आहे ना. हा वावरात टेकवायचंय का?
अगं बाई मी मेंढपाळ आहे.
बरं मग
मग काय झालं, मला कुठं जागाच भेटा उतरायला सामान.
हा
मग म्हणलो मग तुझ्या खाल्ल्या जागा माझं सामान टेकू का असं?
अरे बाबा टेकव ना मग, मला का काय उरावून यायचं काय?
मग तेच म्हणत होतं बाई, रात्री पावसानं ना सगळ्या गोदड्या गादड्या वाल्या झाल्या आणि जेवाय सुद्धा भेटलं नाही.
हा. हम्म हम्म
मग बाबूराव काय म्हण, गादराबाईचं ते मध्ये जागा मोकळी म्हण, तिच्यावर बिजा सामान टाकू म्हण.
नाही मग चांगला माणूस आहे हो बाबूराव, खरंच बरं झालं.
हा का?
जा तो जी कोणाच्या बी जीवाला जाणी तो बिचारा. बरं झालं मग जाऊ द्या मरू द्या. टेकवा टेकवा मग तसं काही नाही.
हा ना,
मग तुम्ही मला बोलायचं ना असं, म्हणे बाई तुमच्या खालच्या जागेवर मा सामान टेकू द्या म्हणे, कसं काय टेकून देईन?
नाही का ते आहे ना बाई, तुला सांगू का, मा काय खाणं एवढं मोठं नाही, मावलं खंड दीड खंड मेंढ आहे, दोन घोडे आणि आम्ही दोघं नवरा बायको फक्त.
हम्म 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 हा हा हा
आणि तुम्हाला आहे ना, तुम्हाला खत पडून तुम्हाला वरून पैसे देईन मी.
नाही तुमचं खांड किती मोठा असू द्या, माई जागा बी मोठीच आहे, ती काय बाय कोती जागा नाही.
हा
तुमचं खांड किती मोठा असू द्या तरी बसल.
मा सामान टेकन बरोबर.
हा टेकवा टेकवा टेकवा.
बरं काय हरकत.
मी म्हणले बाई काय आहे काय नाही बाई तमाशा.
नाही तेच विचारत होतो.
हा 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 जा जा.
येऊ का मग? येतो सामान घेऊन.
हा या घेऊन.
मग तुझ्या नवरा विचार मला शिरपतराव सामान टेकून देतो टेकून देतो मग.
काय विचारायची गरज नाही, तुम्ही जा, मी काय चालून नाही देत माझ्या नवऱ्याचं, जा तुम्ही.
हा का?
हा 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 या.
येतो मग वहिनी.
हा
तुमचे धरू द्या ना,
नाही धरायची काही गरज नाही, राहू द्या राहू द्या.
तुम्ही लय उपकार केला. हा येऊ का मग?
हा हा राहू द्या, काही नाही. हा ते उगाच बाबूरावच्या शब्दामुळे मी तुम्हाला टेकून देऊ राहिले, नाही तुम्ही बाबूरावचं सामान सोडून कोणाचं टेकून नाही देत खालच्या जागेवर.
बाई मी काय मध्ये घालणार नाही, वरच्या वर टेकावून रे रातभर पार्टी पार्टी ना मी काढू नाही ना.
हा आता खालची जागाच तुमच्या ताब्यात दिली रातभर, तुम्हाला जसं घालायचं तसं घाला, जसं टेकवायचं तसं टेकवा. या वा, नका चाराट गाडीत बसू.
बरं, येऊ का बाई? येतो.
हा बाई काय तमाशा आहे बाई, या बाबूरावला काही काम नाही बाई. कुशाल तो माणूस पाठवून दिला आणि म्हणे तुमच्या खालच्या जागेवर सामान टेकू द्या. असं कसं टेकून देईन बाई? मग याने मोकळं बोलायचं ना, मोकळी हाजरी नाही आली, गुपित गुमणं याचं मला काय कळणार आहे? नंतर कळालं बाई किती इज्जतीचा पंचनामा व्हायचे काम आहे. चल बाई मला बी घरी जायचंय.